नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो मित्रांनो मी आता पेट्रोल पंपावर आहे आणि मी बरेच दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता अ, माझ्या अ, कमाईच्या संदर्भातला. तर मी त्याच्यामध्ये काही अमाऊंट दाखवली होती. त्याच्यावरती त्या व्हिडिओवरती भरपूर सारे कमेंट यायला लागलेले आहेत आणि आताही कमेंट चालू आहेत आणि तो व्हिडिओ पन्नास साठ हजाराच्या आसपास त्या व्हिडिओला व्ह्यू गेलेले आहेत. तर त्याच्यावरती एक कमेंट अशी होती की मी अ, काका, मामा, दादा, आम्ही एम पी एस सी केलेली आहे, आम्ही ह्या रिक्षा क्षेत्रामध्ये आलं पाहिजे का? तर माझं त्यांना एक उत्तर आहे की मित्रांनो बघा, जर तुमच्याकडे जर कोणती गोष्ट करण्यासाठी नसेल, जर तुमच्याकडे कोणती गोष्ट करण्यासाठी सारखी नसेल, जर तुमचं घर परिवार चालण्यासारखं नसेल, तर तुम्ही ह्या क्षेत्राचा अनुभव घेऊ शकता थोड्या दिवसांकरता, जास्तीत जास्त सहा महिने, वर्षभर, दोनशे दोन वर्ष, तीन वर्ष. तुम्ही लाँग टर्म ह्या क्षेत्रामध्ये चुकूनही व्यवसाय करण्याचा विचार करू नका, ह्या क्षेत्रामध्ये येण्याचा विचार करू नका. कारण की हे क्षेत्र शिक्षण केलेल्या मुलांसाठी नाही, ज्यांचं शिक्षण कमी आहे, ज्यांचं शिक्षण म्हणजे कसं की ज्यांचं सातवी झालं आहे, सहावी झालं आहे, पाचवी झालं आहे, चौथी झालं आहे, आठवी झालं आहे, नववी झालं आहे, दहावी झालं आहे, तर अशा लोकांसाठी हे क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रामध्ये आणि ह्या क्षेत्रामध्ये येताना जर नवीन रिक्षा घेतली, व्यवसाय करायचा विचार केला, तर ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर नियोजन पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर शंभर टक्के तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुली आहे. पण कमीत कमी वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष तुम्ही शिक्षण केलं आहे, तुम्ही शिक्षण केलेलं आहे, त्या शिक्षणाचा पूर्ण पूर्ण पूर्णपणे फायदा शिक्षण घेणाऱ्यांनी केला पाहिजे आणि त्याचा फायदा करून घेणं आपल्या हातात आहे, आपण कशा पद्धतीने केला पाहिजे. तर सरकारी जॉबचं जर तुम्ही एम पी एस सी वगैरे केलेलं आहे तर तुम्ही सरकारी क्षेत्राचंच तुम्ही जॉबचं तुम्ही बघू शकता. जर अजून कोणत्या क्षेत्रातलं शिक्षण आहे, त्या क्षेत्रातल्या शिक्षणाचा फायदा त्या त्या क्षेत्रामध्येच करून घ्यायचा आहे. जर तुमचा परिवाराचा उदर हो उदरनिर्वाह होत नसेल, तर तुमचं पोट चाल पोट पाणी चालत नसेल, जर तुमचा संसार चालत नसेल, तुमचं घरदार चालत नसेल, तर तुम्ही या क्षेत्रामध्ये टेम्पोररी येऊ शकता. वर्ष, दोन वर्ष, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, तुमचं वय निघून जाईल अशा पद्धतीने ह्या रिक्षा लाईनमध्ये क्षेत्रामध्ये पूर्ण पूर पूर्णपणे थांबू नका. कारण की हे क्षेत्र जे आहे ते क्षेत्र फक्त शिक्षण कमी केलेल्या लोकांसाठी म्हणलं तरी चालेल. आणि ह्या क्षेत्रामध्ये कसलेही प्राधान्य मिळत नाही. मग जर तुम्ही रोडवर आले, तुम्ही पाचशे रुपयाची पावती फाटणार, तुमचा दिवसभराचा धंदा जाणार. पण ह्या क्षेत्रामध्ये येऊन एवढं व्यवस्थितपणे इमानदारीने धंदा करावा लागतो की आयुष्य कुठे ना कुठेतरी आपण वाटोळं करून घेतल्यासारखं आहे. जर इमानदारीने धंदा केला, इमानदारीने टेम्पर वर्ष जर तुमच्या जोपर्यंत तुम्हाला जॉब लागत नाही तोपर्यंत जर हे क्षेत्र तुम्ही निवडलं तर तुमच्यासाठी अतिशय चांगलं आहे. जर तुम्ही पूर्ण आयुष्यभर या क्षेत्रामध्ये राहण्याचा प्रयत्न करतील तर तुमच्यासाठी हे क्षेत्र चांगलं नाही. आणि ह्याच्यामध्ये नियोजन पद्धतीनेच या क्षेत्रामध्ये यावं लागतं आणि नियोजन पद्धतीने आल्यानंतरच तुम्हाला कुठे ना कुठेतरी याचा फायदा दिसला जाईल. तर माझं म्हणणंच आहे की शिक्षण महत्त्वाचं, शिक्षण करून घ्या, शिक्षण पूर्ण करा, अर्धवट सोडू नका. आणि ह्या व्यवसायामध्ये यायचा जर विचार करत असतील तर टेम्पररी सहा महिने, वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष शिक्षण केलेल्या मुलांनी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.